नमस्कार, मी आरिफ शेख. Mi Marathi चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
13 जानेवारीला अवैध शस्त्रांबाबत एक माहिती मिळाली होती. त्याला अनुषंगून झोन 6मधील 5 अधिकारी, ज्याच्यामध्ये API Katkar, PSI Babar, PSI Nanekar, PSI Deshmukh आणि PSI Golhar अशी एक टीम तयार करण्यात आली. या टीमने एका संशयिताला ताब्यात घेतलं, ज्याचं नाव चेतन संजय माळी असं आहे. त्याच्या ताब्यातनं आम्हाला 4 अग्निशस्त्रे मिळाली. त्याच्या टेक्निकल अनालिसिस आणि इंट्रोगेशनमधनं आम्हाला आणखी एका आरोपिताचं नाव कळलं, ज्याला आम्ही ताब्यात घेतलं, सिनू नरसय्या पडगेला. याला ताब्यात घेऊन त्याच्याकडनं देखील एक अग्निशस्त्र जप्त करण्यात आलं. असं दोघं आरोपितांकडनं आम्ही अद्याप 8 अग्निशस्त्रे आणि 15 राऊंड जप्त केलेले आहेत. दोघं आरोपितांची 17 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली आहे आणि पुढील तपास करण्यात येत आहे. जय हिंद.
यानंतर इथेच थांबूया. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा Mi Marathi बातमी महाराष्ट्राची.